कार्तिक एकादशीच्या महापूजेचा मान कोणाला, शिंदे की अजितदादा, शेवटी ठरलं. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात येते. आषाढी एकादशीला राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय महापूजा होते. यंदा मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते आषाढी एकादशीला विठ्ठलाची महापूजा करण्यात आली. मात्र कार्तिक एकादशीला विठ्ठलाची महापूजा करण्याचा मान हा उपमुख्यमंत्र्यांचा असतो. दरवर्षी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची महापूजा होते, परंतु सध्या राज्याच्या दोन उपमुख्यमंत्री आहेत, ajitpawar आणि eknathshinde. यामुळे यंदा विठ्ठल रुक्मिणी यांच्या महापूजेचा मान कोणाला मिळणार, eknathshinde यांच्या हस्ते महापूजा होणार की ajitpawar यांच्या हस्ते, याबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. मात्र आता ही उत्सुकता संपलेली आहे. यंदा हा मान राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांना मिळालेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.